सतत कोसळणाऱ्या पावसामध्ये ठाणे जिल्ह्यातील स्मार्ट कल्याण म्हणून ज्या शहराकडे पाहिले जाते त्या कल्याण शहराच्या स्टेशन परिसरात काल मोठ्या प्रमाणात तुडुंब भरलेले पाणी आढळून आले. या वाहत्या पाण्यात मोठ्या प्रमाणात अनेक वाहन चालकांनी कशीबशी आपली वाहने काढली. त्यामुळे पाण्याचा कोणत्याही प्रकारचा निचरा होणार नाही असेच वातावरण काल बघायला मिळाले. स्मार्ट कल्याण हा सरकारचा उपक्रम आहे, त्याचा फज्जा उडाल्याचे काल दिसत होते.
हे पाणी कसं तुम्ही हे बनवता रोड? एवढे पाणी कसं? आता थोडा पाऊस पडला, 2च दिवसामध्ये एवढं भरलं.
अगोदर पाणी आलं होतं का इथे?
नाही.
हा, म्हणजे जास्त पाऊस कशामुळे? बाजूला पाणी नाही एवढं, इथे का पाणी साचले?
इथंच पाणी, बाकी कुठे पाणी नाही.
काय काय कारण आहे?
हा?
तुम्ही सांगा.
हे आता काम चाललंय, ते लोक व्यवस्थित काम रोड नाही बनवले.
या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे पाण्याचा निचरा होईल अशी कोणती व्यवस्था केलेली नाही आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, इकडे या बाजूला वाहनतळ आहे, वर रस्त्याचं काम हे या ठिकाणी ब्रिजचं काम सुरू आहे. आपण बघू शकता, खाली पाण्याचा निचरा होईल अशी कोणतीच व्यवस्था करण्यात आलेली नाही आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. मी
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.